मामा त्या विहिरीमध्ये उतरले आणि पाणी पिऊन ज्यावेळी वरती आले त्यावेळी दोन व्यक्ती ज्यांनी भगव्या रंगाचे कपडे घातले होती, गळ्यामध्ये सुंदर अशा तुळशीच्या माळा होत्या आणि त्या व्यक्तींनी मामाला सांगितलं, अरे बाळू तहान लागली बघ, बाळू पाणी प्यायला दिलंस तर बरं होईल. मामानं इतर विचार न करता स्वतः मामा त्या अवघड असणाऱ्या विहिरीमध्ये, खोल असणाऱ्या विहिरीमध्ये पटपट उतरले आणि पाणी वरती घेऊन आले. पाण्याचं असणारं पात्र, पाण्याचं असणारं भांड त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिलं. त्या व्यक्तीनं त्या भांड्यामध्ये असणारं पाणी प्राशन केलं. त्या साधूनं त्या भांड्यामध्ये असणारं पाणी ज्यावेळी पिऊन घेतलं, तहान भागली नाही बाबा. एका वेळी पाणी आणलं तर तहान भागली नाही. बाळू अजून पाणी देतोस का प्यायला? होय देतो की. पुन्हा ते पात्र आपल्या हातामध्ये घेतलं. पुन्हा त्या उघड विहिरीमध्ये, खोल असणाऱ्या विहिरीमध्ये मामा उतरले आणि पुन्हा त्या पात्रामध्ये पाणी घेतलं आणि पुन्हा मामा वरती आले. साधू पुरुषाच्या हातामध्ये पाणी दिलं. साधू पुरुषानं तेवढं पाणी पिऊन घेतलं. एकाची तहान भागली पण दुसऱ्याचं काय? एकाची तहान भागली पण दुसऱ्या साधूला पाणी पाहिजे ना. बाळू मला सुद्धा फार तहान लागली बघ, पाणी देशील का प्यायला? क्षणाचाही विलंब न करता माझे मामा पुन्हा त्या विहिरीमध्ये उतरले, पुन्हा पाणी घेऊन आले आणि त्यावेळी साधू पुरुष पाणी पिऊन तृप्त झाले. त्यांचे आत्मे शांत झाले. ते साधे सुधे व्यक्ती नव्हते, ते व्यक्ती साधे सुधे नव्हते, स्वतः देवानं देवदूत पाठवले होते. का तर या बाळाची परीक्षा घ्यायची आहे. एका साध्या सुध्या धनगर कुटुंबामध्ये ज्या बाळून जन्म घेतला त्या माझ्या मामाची परीक्षा घ्यायला स्वतः देवदूत आले आणि देवदूतानं पाणी मागून माझ्या मामाची परीक्षा घेतली आणि त्यावेळी सांगितलं, बाळू अरे तू जे जे बोलशील ना ती आजपासून खरं होईल. बाळू तू जे जे बोलशील, तुझ्या तोंडातून जो जो शब्द निघेल बाळू तो आजपासून खरा होईल. आणि त्यावेळी मात्र माझ्या मामाला वाचा सिद्धी प्राप्त झाली. त्या दिवसापासून माझे मामा जे जे बोलतील त्या दिवसापासून ते ते वाक्य, ते तो शब्द खरा होत गेला. पण या सामान्य माणसाला माझ्या मामाची ओळख पटेना. सामान्य माणसाला माझ्या मामाची ओळख पटेना. सगळ्यात पहिल्यांदा ज्या व्यक्तीला माझ्या मामाची ओळख पटली तो असणारा मामांचा सासरा, तो असणारा भैरू.
त्याला मात्र माझ्या मामाची ओळख पटली. ज्यावेळी माझ्या मामाने स्वतःच्या सासऱ्याला शाप दिला, माझं लग्न जमवू नका, आमच्यासारख्यांचा संसार होत नाही, या जगाचा संसार करण्याकरता आमचा जन्म झालाय, आमच्यासारख्यांची लग्न होत नाही, आणि जर माझं लग्न तुम्ही जमवलं तर माझ्या लग्नामधून उष्ट पाणी पिऊन, खरकट पाणी पिऊन तुमचं मड गेल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या सासऱ्याला या जगाच्या मालकानं शाप दिला आणि तो शाप जसं लग्न लागलं, मंगलाष्टका झाली, अंगावरती अक्षदा पडल्या आणि त्यावेळी या भैरूला हातपाय थरथर कापू लागले, मामाच्या सासऱ्याचे हातपाय थरथर कापू लागले, अंगावरती शहारे उभे राहिले, अंगातून घामाच्या धारा निघू लागल्या आणि त्यावेळी हा भैरू मामाला हाक मारतोय, रे बाळू इकडे ये, बाळू तू जे काही म्हणलंस ना बा, आज ते मला खरं होताना दिसतंय. बाळू आज जरी माझा जीव जात असला, आज जरी माझा प्राण जात असला, तरी बाळू मला वचन दे की माझ्या पाठीमाग माझा संसार, माझी लेकरं बाळू तू पाहशील, पाठीमाग माझी असणारी बकरी, माझी जनावर, माझी बायको, माझ्या लेकरांची जबाबदारी बाळू तुझी. बाळू मला वचन दे. कासावीस होत असलेला याचा प्राण पाहून माझ्या मामाला दया आली आणि या जगाच्या मालकानं स्वतःच्या दाजीला, स्वतःच्या सासऱ्याला वचन देऊन टाकलं की या सगळ्यांचा सांभाळ मी करेल. मनामध्ये नसताना सुद्धा माझ्या मामाला प्रपंच हा करावा लागला. मनामध्ये नसताना सुद्धा माझ्या मामाला या प्रपंचामध्ये पडावं लागलं. का तर मामा शब्दाचे पक्के होते, मामा स्वतःच्या सासऱ्याला वचन दिलं होतं, म्हणून माझ्या मामाला या संसारामध्ये पडावं लागलं. ऐका, दिवसांमागून दिवस चालले होते. हा जगाचा मालक आता त्या मेंढ्यांची राखण करू लागलाय, पण राखण करत